बघा, दसादशे दहा टक्के दराने दीड वर्षाचे वीस हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज काय असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न या अगोदर कोणतरी विचारलेले असतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण आदेश वजा विनंती. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारल्याशिवाय राहू नका. मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो, समर्थ आहो, लक्षात घ्या. दसादशे दहा टक्के दराने दीड वर्षाचे वीस हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज दर. प्रश्न सहामाही चक्रवाढ व्याज दराचा. मग काही सूत्र असतात, जसं की प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र असं की ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला दोन छेदस्थानी शंभर कंसाचा घातांक दोन टी. लक्षात घ्या, प्रश्नामध्ये दर्शवलेला हा दहा टक्के दसादशे दर आहे. दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा, वार्षिक दर आहे. प्रश्न सहा माहीवर आधारित म्हणून सहामाही दर काय हा प्रश्न मनाशी करा. सहामाही दर काय सर? सहा माही व्याज दर म्हणून प्रश्नामध्ये दर्शवलेला हा दहा टक्के दर दसादशे आहे, याला वार्षिक दर म्हणायचं. मग सहामाही दर कसा काढायचा सर? ही योजना बघा, याला भागीला दोन करायचं. मग सहामाही व्याजदर सापडतो पाच टक्के. एक गोष्ट क्लिअर झाली सर. दुसरी गोष्ट, सहामाही मुदत कशी काढायची सर? सहामाही मुदत काढण्यासाठी योजना दोन टी म्हणजे दोन गुणीला टी म्हणजे वेळ, वेळ म्हणजे मुदत, हे दोन गुणीला दीड करा. दोन गुणीला दीड केलं याचं उत्तर तीन वर्ष येते. आता तुमची काय म्हणतात त्याला कन्सेप्ट म्हणा का संकल्पना म्हणा, क्लिअर करण्यासाठी आम्हाला सहामाही चक्रवाढ व्याज काढायचं.
मुदत दीड वर्ष आहे. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, दीड वर्षामध्ये महिने किती हो? त्याचं उत्तर अठरा महिने सर. मग या अठरा महिन्यामध्ये व्याज सहा माही काढायचं म्हणून सहा महिन्याचे किती टप्पे येतात किंवा सहा माहीचे किती टप्पे येतात, म्हणजे अठरा महिने भागीला सहा महिने तीन टप्पे येतात सर. मग हे तीन घाताच्या ठिकाणी आम्हाला मांडायचे. गोष्ट उलगडा क्लिअर झाला. आता तुम्ही सूत्र नेहमीच जरी वापरलं, जसं की ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घात एन. ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, हे P principal amount, R rate of interest, N म्हणजे नंबर ऑफ इयर, रास, मुद्दल, दर आणि मुदत. ओके, आता ए बराबर पी आहे वीस हजार, लक्ष द्या. पुढं एक अधिक व्याजाचा दर कोणता, आता हा नाही राहिला, सहा माही व्याज दर पाच, कसा आला काय वगैरे कळालं नसेल पुन्हा एकदा पहा. छेदस्थानी शंभर मांडायचे, यांच्या ठिकाणी सहा महिन्याचे हे तीन टप्पे. काही अवघड नसते लेकरांनो, फक्त सराव वाढवा. ए बराबर वीस हजार, याला संक्षिप्त रूप द्यायचं, पाच एक पाच, पाच वीस शंभर, म्हणजे एक अधिक एक, छेदस्थानी वीस कंसाचा घात तीन, ए बराबर वीस हजार कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक लेकरांनो. याचा अंशाधिक रूपांतरण कसं करायचं तर छेदाने पूर्णांकाला गुणायचं, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवायचा, वजा असेल तर अंश वजा करायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडायचा. या काही गोष्टी म्हणजे वीस एक वीस आणि एक एकवीस, छेदस्थानी वीस कंसाचा घात तीन, लेकरांनो ए बराबर वीस हजार एकवीसचा घन ब्याण्णव एकसष्ट भागीला वीसचा घन आठ हजार, ए बराबर वीस हजार सोबत हे पद गुणीला आहेत ब्याण्णव एकसष्ट भागीला आठ हजार. इथं तीन शून्य हे तीन शून्य घालवा. आता बघा चार दोन्ही आठ चारा पंचवीस हा भाग द्यायचा, शेहेचाळीस तीस पॉईंट पाच असा हा भाग जातो. हे एवढ्या लवकर कसं काय करता सर तुम्ही? लेकरांनो लक्ष द्या. दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. हे आमच्या माऊलीच्या कृपेनं मेंदूच्या काही शिरोभागावर ठसे उमटलेले तसेच असते झेरॉक्स कॉपीसाठी, त्यामुळं काही वेळ लागत नाही. मग पुढे चला, ए बराबर काय, तर पाच गुणीला सेहेचाळीस तीस पॉईंट पाच, सेहेचाळीस तीस पॉईंट पाच हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. पाचा पाचा पंचवीस दोन, लक्ष द्या, पाचा पाचा पंचवीस हातचे आले दोन, इथं शून्य आहे म्हणून दोन इथं मांडून टाका, हातचे आलेले. पाच त्रि पंधरा, हातचा आला एक, पाच सक तीस आणि एक एकतीस, हातचे आले तीन, पाच चौक वीस आणि तीन तेवीस. एक घर सोडून दशांश चिन्ह हे एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे ही झाली रास. आम्हाला विचारलं चक्रवाढ व्याज, याच्यामधून पी अर्थात मुद्दल प्रश्नातील वजा करा. हे दशांश चिन्ह इथं स्थळ सारखे करू शकता तुम्ही. हे पाच सर दोन, इथं दशांश चिन्ह द्या दोन, हे पाच सर, हे एक, हे तीन आणि इथं शून्य. हे तुमचं सहा माही. तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सहा माही चक्रवाढ व्याज किती हो सर? तीन हजार एकशे बावन्न पॉईंट पाच, म्हणजे तीन हजार एकशे बावन्न पॉईंट पाच म्हणजे हे पन्नास पैसे वगैरे येतात, लक्षात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात, अहो रात्र झिजतात. लक्ष द्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि अभ्यासलेले सर्व प्रश्न तुमच्या हितार्थ अपलोड करतो. तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अर्धवार्षिक चक्रवृद्धी व्याजदर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.